बातमी मालेगावमधून समोर येते. मालेगावच्या रमजानपुरामध्ये भीषण आग लागली आहे. लाखोंचं नुकसान झालेलं आहे. मालेगाव शहरातील चायना मैदान रमजानपुरा सर्वे नंबर एकशे एकोणपन्नास इथे सकाळच्या सुमारास भीषण आग लागल्यामुळे लाखोंचं नुकसान झालेलं आहे. रमजानपुरा येथील दोस्त सायझिंगला प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीमध्ये शंभर गुणी कपड्याच्या गाठी आणि इतर सामान मिळून अंदाजे वीस लाख रुपयांचं नुकसान झालेलं आहे. रईस अहमद आणि अनिस भाई अशा दोन इसमांच्या मालकीची ही सायझिंग होती. आग विझवण्यासाठी जवळपास सहा बंब लागले असून अग्निशामक दलाचे अधिकारी संजय पवार यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष खटाळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, खूप मोठी भीषण अशी हा आग दिसते आहे. सध्या ही आग विझवण्यात यश आलेलं आहे का?
बरोबर आहे. आज सकाळच्या सुमारास रमजानपुरा भागामध्ये कारखान्यात जी आग लागली होती तिथं लोहचं मोठं उद्योग की जवळजवळ तीन ते चार अग्निशामक गाड्या घटनास्थळी पोहोचून त्या ठिकाणी आज आग विझवण्यात आली असून आता या आगीवर नियंत्रण करण्यात आलेलं आहे.
जी जी आता आग पूर्णतः विझली आहे का?
हो, विझली आहे आणि सगळं शांतता आहे.
जी, आग कशामुळे लागली या संदर्भात काही माहिती मिळाली आहे?
नाही, ते शॉर्ट सर्किटनेच लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. शॉर्ट सर्किटनेच ही आग लागण्यात आली असं सांगण्यात आलं होतं पोलिसांकडून.
जी जी धन्यवाद संतोष दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.